विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या रघुकुलच्या ऑनलाईन सेशनमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत नैसर्गिक क्रमवार विषम संख्यांची बेरीज. ठीक आहे, कालच्या पार्टमध्ये आपण पाहिलं क्रमवार समसंख्यांची बेरीज, आज आपण पाहत आहोत क्रमवार विषम संख्यांची बेरीज. ठीक आहे, पण त्यापूर्वी आधी हे दोन कोर्सेस आपले रघुकुल ऑनलाईन क्लासेसचे लॉन्च झालेले आहेत, खास पाचवीच्या नवोदयच्या तयारी करता. ठीक आहे, तर जे विद्यार्थी चौथीत आहेत स्पेशल त्यांच्यासाठी ही बॅच सुरू झालेली आहे. तुम्ही कधीही ऍडमिशन घेऊन तुमचा प्रवेश निश्चित करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला डेमो कोर्सेस सुद्धा अवेलेबल आहेत, तर तुम्ही डेमो पाहून नंतर पुन्हा वार्षिक बॅचमध्ये ऍडमिशन करू शकता. चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या सेशनमध्ये. तर या पद्धतीने पहा, हा आजचा प्रश्न आहे. तर बघा, एकच प्रश्न तुम्हाला आणखीन कुठल्या कुठल्या पद्धतीने या ठिकाणी दिला जातो ते मी सांगत आहे. या ठिकाणी हा पहिल्या 30 विषम संख्यांची बेरीज किती, काय दिलेला आहे प्रश्न, तर पहिल्या 30 विषम संख्यांची बेरीज किती. त्यानंतर हाच प्रश्न आहे पण या पद्धतीने मांडलेला आहे. पहा, पहिली विषम संख्या दिलेली आहे आणि यांची बेरीज कुठपर्यंत करायची, तर ही शेवटची विषम संख्या आहे ती म्हणजे 59. ठीक आहे, 59, म्हणजे 1 3 5 7 अशाच 59 पर्यंत ज्या विषम संख्या आहेत त्यांची तुम्हाला ऍडिशन करायची आहे. त्यानंतर हाच प्रश्न पहा या पद्धतीनं विचारलेला आहे की 1 पासून 59 पर्यंत क्रमवार विषम संख्यांची बेरीज किती, किंवा असाही विचारला जातो की 1 पासून 60 पर्यंत क्रमवार विषम संख्यांची बेरीज किती. तर व्यवस्थित हा प्रश्न समजावून घ्यायचा आहे. आता या प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं हा मेन मुद्दा, तर लक्ष द्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन ट्रिक्स आणि टेक्निक्स तुमच्यापर्यंत येणार. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न मी स्क्रीनवरती घेतलेला आहे. तर प्रश्न पहा, 1 + 3 + 5 + डॉट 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 अधिक 59 म्हणजेच 59 पर्यंत तुम्हाला या ज्या क्रमवार विषम संख्या दिलेल्या आहेत यांची बेरीज करायची आहे. चला, व्यवस्थित स्क्रीन दिसते सगळ्यांना? ओके, पहा या ठिकाणी हा प्रश्न कसा सोडवायचा, तुम्हाला एकच सूत्र मी सांगणार आहे आणि त्याच सूत्राचा वापर करून तुम्ही कशाही पद्धतीच्या ज्या क्रमवार विषम संख्यांची बेरीज जर तुम्हाला करायची असेल तर ती जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. असा फॉर्म्युला मी इथं सांगणार तुम्हाला. बघा, व्यवस्थित लक्ष द्या आणि हा प्रश्न समजून घ्या कसा सॉल्व्ह करायचा आहे. तर सूत्र पहा, विषम संख्यांची बेरीज करण्याचं सूत्र आहे, पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले 2 गुणिले एकूण विषम संख्या. एकूण विषम संख्या. आता या ठिकाणी पहा, पहिली विषम संख्या, मग पहिली विषम संख्या कोणती असणार आहे तर ती आहे 1, आणि शेवटची विषम संख्या सुद्धा आपल्याला दिलेली आहे, ती म्हणजे कोणती 59. मग ती मिळवायची याच्यामध्ये आणि त्यानंतर भागिले 2 आणि गुणिले एकूण विषम संख्या किती आहेत हे तुम्हाला काढून घ्यायला लागतील. मग बघा या काढून कशा घ्यायच्या, तर एकूण समसंख्या असतील, विषम संख्या असतील किंवा नैसर्गिक संख्या असतील, याच पद्धतीने काढा तर झटपट उत्तर तुम्हाला, करेक्ट उत्तर तुम्हाला मिळून जाईल. तर पहा शेवटची जी विषम संख्या आहे ती किती आहे 59. ठीक आहे, 59 आहे, त्याच्यामधून तुम्हाला हा जो 1 आहे तो मायनस करायचा. पहा किती राहणार 58, म्हणजे 58 आले त्याला 2 न भाग द्यायचा, बे दोन्ही 4, ठीक आहे, आणि 92 18, 29 आलं. आता हे 29 आहे त्याच्यामध्ये 1 ऍड करायचा आणि झालं तुमचं उत्तर आलं. म्हणजे एकूण याच्यामध्ये ह्या ज्या सगळ्या विषम संख्या आहेत त्या एकूण किती आहेत, एकूण 30 विषम संख्यांची बेरीज तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. म्हणजे एकूण विषम संख्या किती आल्या, 30 आल्या. ठीक आहे, तुम्ही असंही बघा काढून. आता 1 ते पहा या ठिकाणी मी तुम्हाला सांगते, 1 पासून ते 10 पर्यंत एकूण 5 विषम संख्या. ठीक आहे, त्यानंतर 21 ते 11 ते 20, नंतर 21 ते 30, ठीक आहे, 31 ते 40, 41 ते 50. पहा 5 5 विषम संख्या, 5 विषम संख्या, 5 विषम संख्या किती झाल्या 20 आणि 5 25. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती की 1 पासून ते 50 पर्यंत एकूण 25 विषम संख्या आहेत. मग तुम्हाला थोडं पुढे जायचंय म्हणजेच काय 51 ते 60 हे जर घेतलं तर आणखीन तुम्हाला 5 विषम संख्या भेटणार, म्हणजे किती 25 अधिक 5 30. आणि पहा एकूण 60च्या आधीची जी संख्या आहे विषम संख्या ती आहे 59 म्हणजे 59. म्हणजे अशा करून एकूण 30 विषम संख्या आहेत कुठून 1 ते 60 पर्यंत. आलं लक्षात? बघा आपलंही उत्तर तेच आलेले, लक्षात आलं सगळ्यांच्या. आता काय करायचं तर कॅन्सलेशन करायचं. पहा काटाकाटी करून घ्या. पहा आता या ठिकाणी 59 अधिक 1 60, 60 भागिले 2 गुणिले 30. या ठिकाणी कॅन्सलेशन करायचं. पहा बे एक बे, बे त्रिक 6, बे शून्य शून्य, 30 गुणिले 30 काय उत्तर येणार हो? पहा 3 त्रिक 9, हा एक शून्य हा एक शून्य, किती 2 शून्य देऊन टाकायचे समोर 9च्या आणि झालं तुमचं पटकन उत्तर आलं. मग बघा 900 हे तुमचं फायनल आन्सर आले. म्हणजेच काय तर 1 ते 59 ह्या ज्या क्रमवार विषम संख्या आहेत त्यांची बेरीज आलेली आहे 900. समजलं सगळ्यांना? चला पुढचा प्रश्न पहा.
हा सुद्धा प्रश्न तुम्ही त्याच सूत्राचा वापर करून झटकन पटकन काढू शकता याचं उत्तर. त्याच्यासाठी फॉर्म्युला लक्षात ठेवा, पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले 2 गुणिले एकूण विषम संख्या. ठीक आहे, पहा मग याच्यामध्ये पहिली विषम संख्या तुम्हाला काढून घ्यावी लागेल, कारण की पहिल्यांदा समसंख्या आलेली आहे, तसेच शेवटची सुद्धा समसंख्या दिलेली आहे, पण तुम्हाला त्याच्या आधीची जी आहे ती असणार आहे विषम संख्या, ती घ्यायची आहे. ठीक आहे, मग पहिली विषम संख्या काय असणार आहे तर ती असणार आहे 11. ठीक आहे, 11 आणि 96च्या आधीची जी संख्या असणार आहे, ठीक आहे, 96 मधून -1 करा, तुम्हाला 95 म्हणजेच 95 ही शेवटची विषम संख्या मिळणार आहे भागिले 2. ठीक आहे, आता गुणिले मेन पॉइंट एकूण विषम संख्या तुम्हाला काढायच्यात, तर तीच ट्रिक वापरायची बाळांनो. काय तर शेवटची जी विषम संख्या आहे त्याच्यामधून पहिली जी विषम संख्या आहे ती तुम्हाला मायनस करायची आहे. मग 5 मधून 1 गेला 4, 9 मधून 1 गेला 8, 84 आलं. आता या 84 ला 2 न डिवाइड करा, 2 न भाग द्या, मग बे एक बे, बे चौक 8 आणि बे दोन्ही 4, जे 42 उत्तर आले त्याच्यामध्ये 1 ऍड करायचा आणि झालं तुमचं उत्तर आलं 43. म्हणजे एकूण विषम संख्या ज्या आहेत त्या 43 आहेत. तर या ठिकाणी आपण 43 लिहून घेऊयात. लिहून घेतलं. त्यानंतर आता मस्तपैकी काटाकाटी करायची, पण त्याच्या आधी तुम्हाला ही बेरजेची क्रिया कंप्लीट करून घ्यावी लागेल. चला मग बेरीज करून घेऊयात. 9 अधिक 1 6, सॉरी 5 अधिक 1 6, त्यानंतर 9 अधिक 1 10, म्हणजे 106 असं तुमचं या बेरजेचं उत्तर आलेले, भागिले 2 ॲज it is गुणिले 43 आहे तसं. आता काटाकाटी करून घ्यायची आहे, तर बे एक बे, बे पंचे 10 आणि बे त्रिक 6. उत्तर काय आलं तर या ठिकाणी पहा भागाकाराचं उत्तर आले 53 गुणिले आहे तसं इथं आलं 43. आता या दोघांचा गुणाकार करून घ्या, साईडला आपण गुणाकार करून घेऊयात आणि जे गुणाकाराचं उत्तर मिळणार आहे तेच तुमचं फायनल आन्सर असणार आहे या प्रश्नाचं. चला सगळ्यांनी पटकन करा मग. 3 त्रिक 9, 3 5 15, 4 त्रिक 12, हातचाला 1, 4 पंचे 20 अधिक 1 21, 9 5 अधिक 2 7, 1 अधिक 1 2 आणि 2 ला 2, सो 2279 असं तुमचं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. दिसतंय सगळ्यांना? चला तर या पद्धतीनं तुम्हाला या टाईपचे प्रश्न सोडवायचे आहेत. कुठलाही प्रश्न विचारू द्यात की कुठून कुठपर्यंत. पहा इथं दोन्ही ज्या पहिली जी संख्या होती ती समसंख्या होती, शेवटची देखील समसंख्या दिलेली आहे. ठीक आहे, तरी सुद्धा या प्रश्नाचं या फॉर्म्युलानं तुम्ही जर आन्सर काढलं तर तुमचा आन्सर करेक्ट येणार आहे. पहा आपलं उत्तर आलेले 2279. ठीक आहे, चल आता पुढचा प्रश्न पहा. पहा आता हे जर उदाहरण तुम्ही पाहिलं तर पहिली सुद्धा आपली विषम संख्या आहे आणि शेवटची जरी संख्या तुम्ही पाहिली तरी ती सुद्धा विषम संख्या आहे. पहा, सॉरी, शेवटची आहे समसंख्या. जरी असं असेल तरी तुम्हाला तोच फॉर्म्युला वापरायचा आहे आणि उत्तर काढायचं आहे. पहिल्या प्रश्नामध्ये आपण पाहिलं की पहिली सुद्धा आणि शेवटची सुद्धा विषम संख्या होती. दुसरा आपण प्रश्न अभ्यासला, पहिली सम शेवटची सुद्धा सम होती. आणि हा प्रश्न पहा बाळांनो, हा काय आहे तर पहिली विषम संख्या आहे आणि शेवटची जी संख्या आहे ती समसंख्या आहे. ठीक आहे, आता याही प्रश्नाचं, अशाही प्रश्नाचं उत्तर आपण तोच फॉर्म्युला घेऊन काढणार आहोत. जी मेथड आहे ती अतिशय छान सोपी आहे आणि कसलाही प्रश्न विचारला याच्यावरती तर तुम्हाला त्याचं उत्तर करेक्ट आणि पटकन काढता येणार आहे. ठीक आहे, आणि अशाच बेसिक टू ऍडव्हान्स तुम्हाला जर नवोदयची प्रिपरेशन तयारी करायची असेल तर आजच रघुकुल नवोदय ॲप डाउनलोड करा तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर वरतून आणि क्लास जॉईन करू शकता तुम्ही. पहा या ठिकाणी फॉर्म्युला तोच आहे, पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले 2 गुणिले एकूण विषम संख्या. ठीक आहे, एकूण विषम संख्या. आता प डॉट म्हणजे पहिली हे आहे विषम संख्या, ठीक आहे, अधिक शेवटची विषम संख्या भागिले 2 गुणिले एकूण विषम संख्या. आता बघा पहिली विषम संख्या जी आहे दिलेली आपल्याला ती लिहून घ्यायची आहे. ठीक आहे, ती आहे 21. त्यानंतर 76 पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज तुम्हाला करायची, तर 76च्या आधीची जी विषम संख्या आहे ती तुम्हाला घ्यावं लागेल, कारण की 76 ही समसंख्या आहे. मग विषम संख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी 1 3 5 7 9 यापैकी एखादा अंक असतो ती असते विषम संख्या, आणि क्रमवार विषम संख्येमध्ये 2चा फरक असतो. ठीक आहे, पण आता ही समसंख्या दिलेली आहे, मग त्याच्या अलीकडे जर तुम्ही आलात, ठीक आहे, -1 केलं, 76 -1 केलं तर तुम्हाला 75 हा नंबर मिळणार, जो की ऑड नंबर आहे, विषम संख्या आहे, भागिले 2 करायचं बाळांनो. आता एकूण विषम संख्या पण काढून घ्यायच्या त्याच ट्रिकने. पहा मी तुम्हाला सांगितलेली ट्रिक काय आहे, तर शेवटची विषम संख्या घ्यायची आहे, त्यामधून पहिली विषम संख्या तुम्हाला मायनस करायची आहे. 5 मधून 1 गेला 4, 7 मधून 2 गेले 5. आता हे जे 54 आले त्याला 2 न डिवाइड करायचं, भाग द्यायचा आहे. बे एक बे, बे दोने 4, बे सती 14. जे 27 आले त्याच्यामध्ये 1 मिळवा, येणार 28. म्हणजे 28 एकूण काय आहेत त्यामध्ये विषम संख्या आहे. कुठून कुठपर्यंत, तर 21 पासून 76 पर्यंत किती एकूण विषम संख्या आहे, तर त्या आहेत 28 विषम संख्या. आता नेक्स्ट स्टेप म्हणजे आधी बेरीज करून घ्या. मग 7 5 अधिक 1 6, 7 अधिक 2 9 भागिले 2 गुणिले 28. ठीक आहे, काटाकाटी करून घ्यायची आहे. बे एक बे, ठीक आहे, बे चोक 8 आणि बे आठी 16.
आता या ठिकाणी पहा 48 गुणिले 28 या पद्धतीनं आपण काढलेला आहे. आता यांचा गुणाकार करायचा आहे. तर या ठिकाणी पहा 48 गुणिले 28 करा, 28 8 224 ला 4 हातचे आले 22. ठीक आहे, 28 चौक 112, 112 मध्ये 22 ऍड करा, काय येणार 2 अधिक 2 4, 2 अधिक 1 3 आणि 1 ला 1, म्हणजे 1344 असा आपला गुणाकार येतो. या ठिकाणी फायनल आन्सर 1344 येणार तुमचा. ठीक आहे, हे तुमचं अचूक उत्तर असणार या प्रश्नासाठी. तर अशाच पद्धतीच्या टेक्निक्स आणि ट्रिक पाहण्यासाठी आजच रघुकुल ऑनलाईन क्लासेस या चॅनलला फॉलो करा, म्हणजेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कारण की तुम्हाला अशाच पद्धतीचे A to Z मॅथ्सच्या ट्रिक्स या चॅनलवरती भेटणार आहेत, जे की तुम्हाला तुमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये उपयुक्त असणार आहे. सो उद्या भेटूयात अशाच पद्धतीचा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.